दिल्लीमध्ये काँग्रेसचा झालेला पराभव त्यांच्या स्वकर्तृत्वाने झाला असून दिल्लीच्या जनतेने काँग्रेसला धू धू धुतले आता महाराष्ट्राचे प्रवक्ते दिल्लीच्या पराभवाचं खापर वर फोडतील असं म्हणत राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुडे यांनी संजय राऊत आणि काँग्रेसच्या नेत्यांवर निशाणा साधला राहुल गांधी यांनी कामोठी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निकालावर आक्षेप घेतला मात्र दोन हजार एकोणतीस ची विधानसभा निवडणूक त्यांनी माझ्या विरोधात माझ्या मतदारसंघात लढावी मी त्यांना चितपट केल्याशिवाय राहणार नाही असं खुला आवाहन देत बावनकुळे राहुल गांधींनाही डिवसलं काँग्रेसला आणि केजरीवालला दिल्लीच्या जनतेने धू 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 खर तर काँग्रेस पार्टी ही आपल्या स्वकर्तृत्वाने ठरलेली आहे काँग्रेसने कधीही जनतेच्या विकासाचा मार्गच निवडला नाही आणि दिल्लीचा निकाल हा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाचा विजय आहे देशाच्या जनतेने हे स्वीकारला आहे डबल इंजिन सरकारच विकास करू शकतं आणि म्हणून महाराष्ट्राच्या आणि देशामध्येही आपण बघितलं देशाच्या पंच्याहत्तर टक्के भूभागावर भारतीय जनता पार्टीचे सरकार एवढा करता आले की मोदींच्या नेतृत्वामध्ये जनतेला आता विकास दिसतो आहे डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून विकसित राज्याचा संकल्प होणार आहे आणि त्यामुळं आता दिल्लीच्या कार्यकर्त्यांना तिथल्या नेत्यांना माननीय केंद्रीय नेतृत्वाचं मी खूप खूप अभिनंदन करतो आभारी मानतो ऐतिहासिक विजय सत्तावीस वर्षानंतरचा ऐतिहासिक विजय भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री दिल्लीच्या तख्तावर या ठिकाणी असणार आहे आणि ज्या अपेक्षेने जनतेने आम्हाला मतं दिली आहे महाराष्ट्रात किंवा दिल्लीमध्ये ती अपेक्षा भाजपच पूर्ण करू शकतं मोदीजीच करू शकतात हा विश्वास लोकांचा मोदीजीवर आहे आणि त्यामुळं जो संकल्प आम्ही दिला आहे संकल्पपत्र दिलं लोकांना विकासाचं संकल्पपत्र दिलं आहे त्यावरच जनतेने आम्हाला मतं दिली आहे दिल्लीच्या विद्यार्थ्यांमध्ये हे आता नोंदला गेला आहे देश आता मोदींच्या बाग उभा आहे राहिला प्रश्न काँग्रेसचा उद्या किंवा परवा काँग्रेसचं एक स्टेटमेंट येईल मशीन खराब झाली होती ऑलरेडी काल नाही दिल्लीमध्ये मशीन खराब झाली होती हे आता चालू होईल उद्यापासून आणि महाराष्ट्राचे महान प्रवक्ते सकाळचे नऊचे ते प्रवक्ते बोलायला सुरू करतील जो बोलणं सुरू झालं असेल परवा त्यांनी कामठीवर आक्षेप घेतला माझ्या मतदारसंघावर त्याला कळत नाही राहुल गांधीला अभ्यास केला पाहिजे कामठी विधानसभेत येऊन राहुल गांधींनी कधी लढलं पाहिजे कामठी विधानसभेत माझा तुमच्या माध्यमातनं राहुल गांधीला चॅलेंज आहे की दोन हजार एकोणतीसची लढाई त्यांनी माझ्याविरुद्ध लढावी राहुल गांधी आणि बघा दो मी दोन हजार चारला पहिल्यांदा आमदार झालो कामठी अठ्ठावन्न हजार मतं घेऊन पंच्याण्णव हजार मतं घेऊन दोन हजार नऊला झालो दोन हजार चौदाला एक लाख एकतीस हजार मत आमदार झाला दोन हजार एकोणीसला मला पक्षाने पक्षाचं काम करायला सांगितलं तिथे नवीन आमदार दिला ते निवडून आले कामठी विधानसभेत सलग पाच वर्ष पाच वेळा वर्ष, पंचवीस वर्ष, वर्षापासून भाजपा जिंकताय ते राहुल गांधी म्हणत आहेत ती कामठीत गडबड झाली तर माझा सवाल राहुल गांधीला आहे आपल्या माध्यमातून राहुल गांधींनी दोन हजार एकोणतीसची लढाई कामठी विधानसभेची लढावी मी त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे आणि निवडून जिंकून दाखवी माझी जनता आमचे कार्यकर्ते प्रचंड निष्ठावान आणि जनता प्रामाणिक आहे माझे दीड लक्ष परिवाराची व्याप घरगुती वा, संबंध आहे आणि त्यामुळं कामटे विधानसभेबद्दल राहुल गांधींनी बोलू नये उद्या जाहीर करावं राहुल गांधींनी मी दोन हजार एकोणतीसला लढायला तयार आहे मी त्यांना चितपट केल्याशिवाय राहणार नाही सर मगाशी बोलता बोलता आपण म्हटलं की महापालिकेच्या निवडणुका एप्रिल मेमध्ये होतील काय तुमचं नाही मला असं वाटतं की ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टात आमचं सबमिशन सुरू आहे मान्य सुप्रीम कोर्ट आम्हाला मान्यता देईल आणि ओबीसीच्या आरक्षणाची केस लवकरच निर्णय होईल आणि साधारण फरवरीपर्यंत जर निर्णय झाला तर मार्च एप्रिल मेपर्यंत निवडणुका होऊ शकतात आमची अपेक्षा आहे की खूप दिवस आता स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका रिकाम्या राहू नये लवकरच या निवडणुका झाल्या पाहिजे त्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ज्या दिवशी निवडणूक आयोग लागेल लावेल त्या दिवशी महाराष्ट्र सरकार म्हणून देवेंदीने सांगितलं आहे की आम्ही जे काही मनुष्यबळ लागतं निवडणुकीला किंवा जे काही व्यवस्था उभ्या करा लागतात त्या महाराष्ट्र सरकार करत असतं कारण निवडणूक का आयोगाचा निर्णय आहे म्हणजे राज्य निवडणूक आयोगाचा राज्य निवडणूक आयोग निवडणूक घेत असतो स्थानिक पातळीवर भाजप स्वबळावर लढणार हे जवळपास निश्चित आहे तर नाही असं नाही आहे आमचा महाराष्ट्राचा निर्णय महायुतीचा पण शेवटी आम्ही स्थानिक जे आमचे युनिट आहे त्या युनिटला एकदा विश्वासात घेऊ शेवटी ही निवडणूक स्थानिक असल्यामुळं स्थानिकच युनिट त्याच्यात निर्णय करतं पण महाराष्ट्र म्हणून आम्ही निर्णय केला आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुती सोबत निवडणूक लढली पाहिजे महायुतीत कुणीही नाराज नाही एकनाथ शिंदे हा त्याग करणारा कार्यकर्ता असून तो आधीच मुख्यमंत्री झाला असता मात्र उद्धव ठाकरेंच्या परिवार वादामुळे शिवसेनेच्या वाटोडं झाल्याचं सांगत बावनकुळे उद्धव ठाकरेवर तोप डागली त्यांनी चर्चा सुरू केली तेच सांगतील हो प्रत्येक भाजपाचे जे मंत्री आहेत तेरा मंत्री त्यांच्याकडे खासगी पीए नेमण्यात आलेला आहे अशाच प्रकारे महायुतीचे जे इतर मंत्री आहेत त्यांच्याकडे पण खासगी पीए नेमण्यात येणार आहे खाजगी पीओ नाही आहे भारतीय जनता पार्टी आणि पक्षाचा समन्वय आणि मंत्रिमंडळाचा समन्वय समन्वय मंत्रिमोदयाचा म्हणजे त्या खात्यामध्ये होणारे निर्णय समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता जर अधिकृत असला तर त्या खात्याचे निर्णय पक्षातर्फे आम्ही घरोघरी पोहोचू शकतो कारण पक्षाची युनिट फार मोठा आहे आज समजा मी एखादा निर्णय घेतला आणि या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं हे कार्यकर्ते घरोघरी जातील त्यामुळे एक पक्षाचा अधिकृत कार्यकर्ता महोदयाकडे असावा आमच्या शिंदे अजूनही नाराज आहेत हे बोलले का एकनाथ शिंदेची नाराज नारा आहे मग काही नाही हो एकनाथ शिंदेसारखा एक चांगला सज्जन कार्यकर्ता जो या राज्यामध्ये त्याग करणारा कार्यकर्ता आहे त्यांनी त्यावेळी बघा तेव्हा त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन त्या ठिकाणी अनेक गोष्टीचा त्याग केला दोन हजार एकोणीसमध्ये बघा त्यांनी तेव्हाही त्यांना मुख्यमंत्री होता आलं असतं पण उद्धव ठाकरेजींनी त्या ठिकाणी त्याला होऊ दिलं नाही एकनाथ शिंदेजींना उद्धवजींना स्वतः व्हायचं होतं एकनाथ शिंदे सारख्या कार्यकर्ता पक्षात असताना त्यांना मुख्यमंत्री उद्धवजींनी का नाही केलं उद्धवजी मी आणि माझा मुलगा दोघांच फसले राहिले आणि त्याचं वाटवडं झालं त्यामुळे मला असं वाटतं की आता आमचं सरकार आलं आहे एकनाथजी अत्यंत चांगल्या चार खात्याचे मंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत चांगलं काम करत आहेत आम्ही चांगलं काम करतो आहे युती मजबूत आहे महायुती त्या ठिकाणी प्रचंड ताकदवान आहे आणि ही महायुती पुढचे पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये सरकार चालवेल आणि आमचं महायुती ही महाराष्ट्र आणि देशामध्ये विकसित महाराष्ट्र करेल चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या स्मृतीपित्यर्थ आयोजित करण्यात आलेल्या